Sharad पवारांनी मंडल यात्रा काढली, त्यावर तुमचं मत काय आहे?
एकच हे निवेदन दिलं.
त्यांना यात्रा काढू द्या ना, माझं काय मत असणार आहे? त्यांचा तो प्रत्येकाला आपापली यात्रा काढायचा अधिकार आहे. तर पवार साहेबांनी यात्रा काढली, त्यांचा काही निवडणुकीचा येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका आहे, तर प्रत्येक पक्षाला आपला अजेंडा आहे, ते चालवत असतील आणि त्यांच्या यात्रेबद्दल मी काही योग्य नाही बोलणं.
नाही, पण मंडल आयोग लागू झाल्यापासून देशात काय बदल झाले?
निवेदन भाऊ, घरकुल संदर्भाचं निवेदन 1 लाख.
तर मला ते बघावं लागेल. तुम्ही अचानक मला प्रश्न विचारला आहे, मला कुठल्या विषयाची यात्रा काढली आहे, कशासाठी काढली आहे, याबद्दल मी थोडा तपासतो आणि मग बोलतो या विषयावर.
नाही, म्हणजे ओबीसीसाठी त्यांनी मंडल आयोगाला त्यावेळेस सहकार्य केलं, मंडल आयोग लागू होण्यासाठी त्यांनी पाठपुरावा.
या लोकांना OBC बद्दलचं जे आता पुळका आला आहे ना, ते उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. OBC समाजाकरता कधीही कधीही काँग्रेस पार्टीने कुठलीही भूमिका स्वीकारली नाही. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या देशात पहिल्यांदा OBC आयोगाला संवैधानिक दर्जा दिला.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
पहिल्यांदा या देशामध्ये OBCची जातनिहाय जनगणना होते आहे, हे माननीय प्रधानमंत्र्यांनी केलं. 60-60 वर्ष सत्तेमध्ये हे लोक राहिले, कधी यांनी OBCचा विचार केला नाही, कधीही जातनिहाय गणनेचा विचार, जनगणनेचा विचार केला नाही, कधी OBC समाजाला न्याय दिला नाही. आता हे नौटंकी करतात आहे. जेव्हा सत्ता यांच्या हातून गेली, माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदा OBC आरक्षणाची भूमिका, आज बघा सर्वोच्च न्यायालयामध्ये OBCच्या आरक्षणाची केस पेंडिंग होती. मधल्या काळात महाविकास आघाडीच्या सरकारने कुठलंही सबमिशन OBC समाजाबद्दल सुप्रीम कोर्टात केलं नाही. माननीय देवेंद्र फडणवीसजीचं सरकार आल्यानंतर पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% OBC आरक्षण मिळालं पाहिजे याकरता भूमिका स्वीकारली. हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये त्याचं योग्य सबमिशन झालं आणि म्हणून तुम्ही बघितलं असाल, परवा जो निकाल आला सुप्रीम कोर्टाचा, त्या निकालाचं प्रतिबिंब काय आहे की maharashtra सरकारने 27% OBC आरक्षण मिळालं पाहिजे याकरता जी भूमिका सुप्रीम कोर्टात मांडली त्यावर सुप्रीम कोर्टाने आता निकाल दिला. आणि म्हणून ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होत आहे यामध्ये OBCला आरक्षण मिळत आहे. हे कधीच महाविकास आघाडीने केलं नाही, हे कधीच काँग्रेसने केलं नाही. त्यामुळं जर OBC आरक्षणाकरता किंवा OBCच्या न्याय मिळाला पाहिजे म्हणून एखादी यात्रा काढली असेल तर नौटंकी आहे एवढंच म्हणेल.